वाशिम जिल्ह्यातील मेडशीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर गेल्या अनेक वर्षापासून दिशादर्शक फलक नव्हता. रुग्णांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने होणारी गैरसोय तसेच वारंवार होत असलेली अडचण हा मुद्दा न्यूज दर्पण मराठीने सातत्याने पुढे आणला. अखेर प्रक्षेपित बातम्यानंतर स्थानिक नागरिकांच्या मागणीला आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी मुख्य गेटवर नवीन दिशादर्शक फलक उभारण्यात आला. हा फलक उभारल्यामुळे रुग्ण, नागरिक आणि गावातील ये जा करणाऱ्या लोकांना आता प्राथमिक आरोग्य केंद्र सापडणार आहे. जनतेच्या सोयीसाठी उचललेले हे पाऊल प्रशासनाची सकारात्मक प्रतिक्रिया यावेळी आपल्याला दिसून आली. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
न्यूज दर्पण मराठीच्या माध्यमातून आपण एक मागणी केली होती का बा मेडशी आरोग्य केंद्राला नामनिर्देश फलक लावणे खूप गरजेचं आहे आणि त्या बातमीचा इफेक्ट म्हणा किंवा प्रशासनाला उशिरा आलेली जाग म्हणा, आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025, आजची 22 आहे सॉरी, तर 21 तारखेला हा नामनिर्देश फलक इथं आपल्याला दिसत आहे. हे शासनाकडून म्हणजे न्यूज दर्पणने जे उचललेला विषय होता त्याला धरून आज एक या म्हणजे न्यूज दर्पणला एक यश प्राप्त झाल्यासारखी गोष्ट आहे आणि एक सामाजिक कार्य म्हणून, एक सामाजिक आपुलकी जाणीव म्हणून ती बातमी प्रकाशित करण्यात आली. आपण ती मागणी केली होती, त्या मागणीद्वारे आपण केलेल्या मागणीला काही उशीर झाला, पण आज आपल्या मेडशी आरोग्य केंद्राला इथे नामनिर्देश फलक लागलेला आहे आणि ग्रामीण भागातून, खेड्या भागातून येणाऱ्या गोरगरीब रुग्णांना आता आरोग्य केंद्र शोधण्याच्यासाठी धावपळ करण्याची हे लागणार नाही, कारण त्यांना अडचणी जाणार नाही. कारण कोणी आता 100 लोक सांगू शकतात का बा समोर तिथं बोर्ड आहे आणि सुशिक्षित लोक असल्यावर लोक वाचूनही तिथं आता येऊ शकतात, म्हणजे नागरिकांची ती समस्या आता दूर होणार आहे. आज इथं नामनिर्देशक फलक लावण्यात आलेला आहे आणि हे जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जे मुख्य अधिकारी आहे जिल्हा लेवलचे ते झाले, तहसील म्हणजे मालेगाव तालुक्यातले जे आरोग्य अधिकारी ते झाले, तसेच मेडशी येथील वैद्यकीय अधिकारी सपकाळ साहेब यांच्या प्रयत्नांना ते एक यश म्हणा आणि त्यांच्या माध्यमातून मार्गदर्शनातून आज आपल्या या PSCला नामनिर्देश फलक लावण्यात आलेला आहे. त्याचा श्रेय मी त्यांनाही देतो आणि खरंच एक कौतुकास्पद बाब इथं वैद्यकीय अधिकारी जे जिल्हा अधिकारी साहेब आहेत ते तहसीलचे जे आहे वैद्यकीय अधिकारी ते, तसेच मेडशीचे जे वैद्यकीय अधिकारी आहे, जेही वरिष्ठ लोक असतील या डिपार्टमेंट संबंधित, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्या प्रयत्नामुळे आज मेडशीला नामनिर्देशक फलक मिळालेला आहे. मी त्यांचा खूप त्यांनी जे केलेले कार्य आहे त्यांचं मी कौतुक करत त्यांचं मी अभिनंदनही करतो आणि आभारी आहे की त्यांनी सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपली आणि जे नागरिकांची मागणी होती त्या मागणीची पूर्तता म्हणून या PSCला आज नामनिर्देश फलक लावून.